के.बी.ॲबॅकसचा रूद्विक निळेकर जागतिक स्तरावर दुसरा, तर प्राध्यापिका शीला सौंदडकर यांना जागतिक स्तरावर बेस्ट ॲबॅकस सेंटर अवॉर्ड. मॅट्सद्वारे घेण्यात आलेल्या वर्ल्ड चॅम्पियन सीझन 2चा निकाल नुकताच जाहीर झाला असून या स्पर्धेत 16 देशातील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यामध्ये के.बी.ॲबॅकसच्या 44 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. तर 100 प्रश्नांसाठी 3 मिनिटांचा वेळ देण्यात आला होता. रूद्विक निळेकर या विद्यार्थ्याने 3 मिनिटात सर्व प्रश्न सोडून जागतिक स्तरावर दुसरा क्रमांक पटकाविला. या स्पर्धेत सर्वात कमी वयाचे विद्यार्थी युवश्री ढवळे 3, मयंक शिंदे 6, तनुश्री पानपट्टे 5.5, श्रेयांश कवळे 6, अंकुर कोलते 6 या विद्यार्थ्यांसह इतर 44 विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ के.बी.ॲबॅकस, छत्रपती चौक, कॅनाल रोड, वाडी, नांदेड येथील हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विकास बलसेवाड, राहुल निळेकर, साधना नरवाडे आणि सविता नरवाडे होते. रूद्विक निळेकर या विद्यार्थ्याचा ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल देऊन सत्कार करण्यात आला. तर इतर सर्व विद्यार्थ्यांचा गोल्ड मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक के.बी.ॲबॅकसचे डायरेक्टर डॉक्टर सारनाथ सौंदडकर यांनी केले. सूत्रसंचालन नम्रता बंग यांनी केले, तर आभार प्रदर्शन अंजली वाघमारे यांनी केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन सर्व स्तरातून होत आहे.
सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. के.बी.ॲबॅकसच्या माध्यमातून 2004पासून अविरत प्रयत्न चालू येत आहेत की मुलांमध्ये जो काही ब्रेन डेव्हलपमेंटचा कोर्स आम्ही निर्माण केलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा. आत्ता जवळपास हा आमचा 20 वर्षाचा, 20-22 वर्षाचा अनुभव आहे. प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये आमचे विद्यार्थी champion of champion, champion, first, second, third असे येतच असतात. आज हा जो कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे तो वर्ल्ड चॅम्पियनशिप आम्हाला मिळालेली आहे. त्याचाही आम्हाला सन्मान, एक ट्रॉफी आणि सर्टिफिकेट मिळालेले आहे सेंटरला माझ्या पत्नीच्या नावाने. आणि एक विद्यार्थी आमचा जगात दुसरा आलेला आहे. 16 देशातले जे विद्यार्थी आमचे पार्टिसिपेंट झाले होते त्याच्यातून सेकंड विद्यार्थी आलेला आहे. मी नांदेडकरांना आणि तद्वतच संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना सांगतो की आमच्या के.बी.ॲबॅकसच्या फ्रँचायझीला जा, ॲडमिशन घ्या आणि आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवा. धन्यवाद.
महेश बंग.
Assistant teacher in Nehru English School. Last year तक मैं स्कूल में जॉब करती थी. बाद में मैंने के.बी अबैकस में सर के पास ट्रेनिंग ली और अब मैं खुद की क्लासेस के.बी अबैकस ब्रांच 2 चलाती हूँ. सर के गाइडेंस से बच्चों को ट्रेनिंग देना और बच्चों को परफेक्ट मैथ में बनाना, ये सब मैं अब सेल्फ डिपेंडेंट बन गई हूँ और सर काफ़ी हेल्प करते हैं इसमें. काफ़ी लेडीज़ अपना ये शुरू कर सकते हैं, एक प्लेटफॉर्म क्रिएट कर सकते हैं अपने लिए. के.बी अबैकस ब्रांच आपको बहुत हेल्प करेंगे इसमें. मैं सभी पेरेंट्स से रिक्वेस्ट करूंगी, अगर आपके बच्चे को मैथ्स में इम्प्रूव करना है या फिर ग्रास्पिंग पावर बढ़ाना है तो ये अबैकस एक अच्छा प्लेटफॉर्म है.
Thank you.
Thank you.
Prakash Nikalje. माझी मुलगी नव्या मोहन निकाळजे.
Share करने से प्रॉब्लम सॉल्व हाँ, तो वही पहले से बेटर आ गया ना, इम्प्रूवमेंट अच्छा है ना.
सोमेश कॉलनीमध्ये नम्रता मिसकडे के.बी ॲबॅकस आम्ही लावलेलं आहे आणि खूप आमच्या मुलीमध्ये इम्प्रूव्ह झालेलं आहे. ती अगोदर अभ्यास वगैरे करत नव्हती, पण जसंच के.बी ॲबॅकस लावलं तर ती चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागली.
जैसे 12th class पास हो जाएगी, वैसा भी सर्टिफिकेट बाय मिस्टेक लक्षात नाही आलं तर जाते, नाही तर काही प्रॉब्लेम.
तिच्यामध्ये आम्हाला एक वेगळा बदल जाणवला आणि तिचं जी बुद्धीची क्षमता आहे ती खूप खूप वाढलेली आहे. मी सर्व पालकांना विनंती करेन की हा क्लास जॉईन करावा आणि जास्तीत जास्त संख्येनं याच्यामध्ये सहभाग करावे. आणि यांचे या क्लासेसचे जे हे आहे ते प्रत्येक वर्षामध्ये 4 एक्झाम घेतात, नॅशनल लेवलची एक्झाम घेतात आणि त्याच्यामध्ये सर्वांनी पार्टिसिपेट करावे, आपल्या मुलांना पुढे शिक्षणासाठी हे करावे, के.बी ॲबॅकस जॉईन करावे.
सांगायचं थोडंसं कॉम्पिटिशन मध्ये जाणार आहे. मला
त्यांनी शिक्षणाचीच व्याख्या खूप छान केली. Education is the manifestation of perfection which is already within the mind. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा साक्षात्कार म्हणजेच शिक्षण. माझ्या मुलाला गणित या विषयाची थोडीशी आवड होती, पण के.बी ॲबॅकसमुळे त्यांच्यामध्ये खूप प्रगती झाली आणि आज त्याला वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सेकंड रँक आला आहे आणि ही ट्रॉफीसुद्धा मिळाली आणि हे सगळं काही शक्य झालं आहे हे के.बी ॲबॅकसमुळे. Thank you.
माझा नमस्कार. माझा मुलगा ऋत्विक राहुल निळेकर हा के.बी अबॅकसमध्ये मी अबॅकससाठी टाकला होता. त्याचं मॅथ होतं थोडंफार बरोबर, पण जेव्हापासून तो क्लासला यायला लागला तेव्हापासून त्याचं मॅथ फार परफेक्ट झालं आणि सर एकदम व्यवस्थित राहतात, विद्यार्थ्यांशी प्रेमाने वागतात. त्याच्यामुळे लेकरांनाही खूप प्रोत्साहन मिळाली की क्लासला जावं म्हणून. कंटाळा न करता लेकरं क्लासला येतात, अभ्यास करतात, होमवर्क बरोबर करतात. माझा मुलगा तिथे आल्यामुळेच फार हुशार झाला गणितामध्ये. त्याला आता गणित हा विषय फार सोपा जातो. सगळ्यांना अशी विनंती आहे की के.बी अबॅकस हे क्लासेस खूप चांगले आहेत. मी खूप सर्च केल्यानंतर के.बी अबॅकसमध्ये माझ्या मुलाला ॲडमिशन तिथं केलं होतं, तर तुम्ही पण के.बी अबॅकसलाच ॲडमिशन करा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
नाव संगीता प्रताप गोसलवाड. माझ्या ह्या दोन मुली आहेत, गायत्री प्रताप गोसलवाड आणि ईश्वरी प्रताप गोसलवाड. या दोघींनाही मी के.बी अबॅकसमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्या दोघींनाही गणितामध्ये एकदम व्यवस्थित आमूलाग्र बदल झालेला आहे आणि सरांचं मार्गदर्शन पण छान मिळते आणि दोघीही आवडीने क्लास जॉईन केलेला आहे आणि रोज प्रॅक्टिस करतायत. माझं सर्वांना म्हणजे सांगणं आहे की के.बी ॲबॅकस हे उत्तम गणिताविषयी आपल्याला मार्गदर्शन देणारा क्लास आहे. त्यात तुम्ही भाग घेऊन किंवा सरांकडे जॉईन होऊन मुलांचा गणिताविषयी भीती म्हणजे भीती दूर करू शकता.
नमस्कार, मी सावित्री बलपेवाड. मी स्वतः एक शिक्षिका आहे. माझे दोन्ही मुलं के.बी अबॅकसमध्ये आहेत. सुरुवातीला मी माझ्या मुलीला येथे टाकलेले आहे. तिच्यामध्ये विलक्षणीय चेंजेस झालेला आहे. तिला अगोदर गणितामध्ये खूप वीक होती, पण जेव्हापासून के.बी अबॅकस तिने जॉईन केलेलं आहे, ती अक्षरशः मल्टिप्लिकेशन, डिवायडेशन आणि सर्व काही बेरीज वजाबाकी ती हातावर करते. अगदी बोटावर काही सेकंदामध्ये ती करते, न चुकता देखील. आणि तिच्या अभ्यासामध्ये सुद्धा या अबॅकसमुळे खूपच फरक पडलेला आहे. अगोदर ती वर्गामध्ये खूपच बॅक बेंचर राहायची, तिच्यामध्ये कॉन्फिडन्सचा अभाव होता. पण के.बी अबॅकस जॉईन केल्यापासून ती अगदी मनसोक्त बोलत आहे. तिचे फ्रेंड सर्कल पण तिला मिळालेले आहेत आणि सरांच्या अविरत प्रयत्नाने येथे तिच्यामध्ये खूपच बदल झालेला आहे. ती जेव्हा चेन्नईमध्ये जेव्हा इंटरनॅशनल कॉम्पिटिशन झाली तेव्हा ती चॅम्पियन झाली आणि सुरुवातीला जेव्हा ती पाचगणीमध्ये जेव्हा परीक्षा घेण्यात आलेली होती तेव्हा ती सेकंड रँकमध्ये आलेली आहे आणि मागे नागपूरमध्ये ती सेकंड लेवलमध्ये आलेली आहे. आणि अगदी सामान्य बुद्धिमत्तेची असलेली माझी मुलगी एवढ्या विलक्षण तिच्यामध्ये बदल झालेला आहे आणि सरांच्या आणि मॅडमच्या मेहनतीचा हा परिणाम आहे. अगदी 8 ते संध्याकाळच्या 8 या वेळेमध्ये मुले न थकता अभ्यास करतात, न थकता ते त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतात आणि मुलेसुद्धा न कंटाळता अबॅकसला येतात. म्हणजे त्यांचा ह्या शिकवणीचा, त्यांच्या या अध्ययन शैलीचा इतका परिणाम झाला की माझ्या मुलानेही ते जॉईन केलेलं आहे आणि तो अगदी रोबोटसारखा काही सेकंदावर बोटं मोजून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करतो आहे आणि आज त्याची फोर्थ लेवल चालू आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या मुलीपेक्षाही जास्त चेंजेस झालेला आहे. आणि गणित जर तुम्हाला पक्कं करायचं असेल तर KB Abacus is the most favourite option for parents.
ठीक, thank you.
Thank you.